मित्रांनो नमस्कार, आज आहे तेरा मे आणि दुपारचे साधारणतः बारा वाजत आहेत. मित्रांनो आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये आज सुद्धा मोठा बदल होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट काय आहे, कुठे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याचीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती आज सुद्धा या ठिकाणी आपल्याला ढगाळ ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज असणार आहे, तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर मालेगाव, जळगाव, दक्षिणेकडे अहमदनगर यामधले जर गाव जर बघायचं झालं तर पैठण आहे, जालना, सिल्लोड, कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, त्यानंतर उत्तरेकडे मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव हा जो परिसर असणार आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर नाशिक, मालेगाव, नंदुरबारचा दक्षिणेकडचा परिसर म्हणजेच साक्री आहे, औवा, नाशिक, इगतपुरी, त्यानंतर मनमाड, मालेगाव या भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचे वातावरण किंवा जोरदार पावसाचे वातावरण सर्वदूर असे राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण, वादळी वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर अहमदनगर आहे, यामध्ये बारामती, दौंड, जामखेड, करमाळा, त्यानंतर बीड आहे, बार्शी, इंदापूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान निर्माण होण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच पुण्याचा दक्षिणेकडचा भाग, यामध्ये गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड, वडूज, कोडोली, सांगली, राजापूर, निपणी, रत्नागिरी, कोल्हापूर हा जो परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. खास करून चिपळूण, कराड आणि सातारा दरम्यानचा जो परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम किंवा जोरदार पावसाचे वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच निपणी आहे, रायबाग, गोकाक, बेलगाव, त्यानंतर जामखांडी आहे या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर जत, वैजापूर, इंदी या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा जर परिसर बघितला तर यामध्ये लातूर आहे, धाराशिव, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, कैज, परळी, त्यानंतर अहमदपूर, उदगीर, बसवकल्याण, देगलूर, बिदार या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी या भागात सर्वदूर असा पाऊस आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर नांदेड वागला आहे, सोबतच विदर्भामध्ये वाशिम त्याच्या आसपासचा परिसर, त्यानंतर यवतमाळचा आसपासचा परिसर, चंद्रपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळेल. त्यानंतर शेगाव आहे, अकोला, अमरावती, त्यानंतर अकोट, अचलपूर या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पूर्वेकडे जर बघितलं तर या ठिकाणी कापसी दरम्यान म्हणजेच गोंदियाचा दक्षिणेकडचा भाग, अंबागड चौकी, गडचिरोली, कापसी, भामरागड आहे. त्यानंतर दक्षिणेकडे कांकेर आहे, धमतरी या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर भाम भामरागड, कापसी या दरम्यान मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात वादळी पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे ठिकठिकाणी, म्हणजेच नागपूरचा उत्तरेकडचा परिसर, त्यानंतर गोंदिया, त्यानंतर नांदेड वागला आहे, अकोला, अकोट, अचलपूर या भागामध्ये आपल्याला ठिकठिकाणी वादळी पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश भागामध्ये आजसुद्धा वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर हा होता दिनांक तेरा मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.